तर आज आपण आपल्या किचनमध्ये पनीर मसाला कसा करतात ते बघणार आहोत. आमच्या घरात तर मी केलेला पनीर मसाला सगळ्यांना खूप खूप आवडतो, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी 6 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत उभे चिरून, एक मोठा टोमॅटो आणि 10 काजू. हे सगळं जे सामान आहे ते आपण ग्रेव्हीसाठी घेतलेलं आहोत. त्याच्यानंतर एका कढईमध्ये एक पळी एवढं तेल टाकायचं. तेल चांगलं गरम व्हायला द्यायचं. तेल चांगलं गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण जो उभा चिरून ठेवलेला कांदा आहे तो टाकायचा. त्याच्यानंतर अर्धा चमचा मीठ टाकायचा. मीठ टाकल्याने काय होतं, कांदा आपला पटकन भाजला जातो, कमी वेळात कांदा आपला भाजून तयार होतो. आता सगळा कांदा व्यवस्थित आपल्याला भाजायचा आहे, त्याला जळू द्यायचं नाही आहे. त्यामुळे व्यवस्थित असं मिक्स करत करत गॅसचा फ्लेम हा लो मीडियम करत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता इथं बघू शकता कांदा आपला हलकासा फ्राय झालेला आहे. आता ह्या स्टेपला काय करायचं, आपल्याला काजू ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि काजूसुद्धा ह्या कांद्यासोबत भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही इथं बघू शकता तेल कमी आहे, कारण आपल्याला फोडणीला सुद्धा तेल घालायचं आहे, त्यामुळे जास्त तेल घालू नका. एका पळीमध्ये व्यवस्थित होऊन जातं. फक्त काय हे असं मिक्स करत राहायचं, नाहीतर आपला कांदा खाली जळू शकतो. एका पळीमध्ये हे सगळं मिश्रण जे आहे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता ह्या स्टेपला काय करायचं, आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो सगळा टाकून घ्यायचा आहे आणि ह्याच्यासोबत टोमॅटो पण आपल्याला फ्राय करायचा आहे. बघू शकता टोमॅटो एकदम अशी त्याची जो मऊ एकदम व्हायला पाहिजे टोमॅटो आपला, म्हणजे चांगला असा त्या कांद्यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला भाजायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. आता काय करायचं, हे सगळा मसाला हा एकत्र झाला की खाली लागल्यासारखा वाटतोय. मग ह्या स्टेपला आपल्याला थोडंसं ह्याच्यात पाणी ॲड करायचं, अगदी थोडं पाणी ॲड करायचं, जास्त टाकू नका, कारण मसाला आपला खाली लागतो, याच्यासाठी मी हे थोडंसं पाणी ॲड करते. पाणी टाकल्याने काय होतं की मसाला आपला खाली लागणार नाही. बघू शकता आपला हा सगळा मसाला रेडी झालेला आहे. आता ह्या थंड व्हायला द्यायचं आणि थंड झाल्यावर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आणि त्याची चांगली अशी स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे आपल्याला. तर इथं बघू शकता आपली पेस्ट बनवून तयार झालेली आहे. बघू शकता अशी एकदम फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची त्याची. आता एका कढईमध्ये 3 पळी एवढं मी तेल घेतलेलं आहे. 3 पळी तेल घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये पाव चमचा एवढं जिरं टाकायचं. जिरं चांगलं तडतडायला द्यायचं. जिरं चांगलं तडतडलं की आपण जो मसाला बनवला आहे तो सगळा मसाला या तेलामध्ये टाकून घ्यायचा. बघू शकता या पद्धतीने.
हा सगळा मसाला जो आहे हा या तेलामध्ये काढून घ्यायचा आणि चमच्याने व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. हे सगळं मिश्रण भाजताना लक्षात ठेवायचं आहे, गॅसचा फ्लेम आपला लो असला पाहिजे. आता ह्या स्टेपला ह्या मसाल्यामध्ये आपल्याला 1 चमचा एवढी आलं लसणीची पेस्ट टाकायची आहे. इथं 1 चमचा आलं लसणीची पेस्ट. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. हा आपला मसाला बनतच आहे, तो साईडच्या गॅसवर ठेवून देते. एक दुसरी कढई घेते आणि त्याच्यामध्ये पनीर जे आहे ते हलकंसं रोस्ट करून घ्यायचं आहे. 2 चमचे तूप टाकून पनीर हलकं असं रोस्ट करून घ्यायचं. इथे बघू शकता, जळवायचं नाही, नॉर्मल नॉर्मल असं त्याला असं हलकंसं तुपाचं कोटिंग लागलं पाहिजे, या पद्धतीने त्याला फ्राय करायचं. इथे बघू शकता मध्ये मध्ये मी माझी ग्रेव्ही जी आहे तिला पण मिक्स करते. अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. बघू शकता हळूहळू त्याच्यातनं तेल असं रिलीज होते. व्यवस्थित तेल रिलीज होईपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने अजिबात खाली लागायला द्यायची नाही आहे. इथं आपल्याला पनीरसुद्धा असं खालीवर खालीवर करत राहायचं आहे, खाली लागायला द्यायचं नाही आहे. त्याच्यानंतर आता आपली ग्रेव्ही बनलेली आहे, बघू शकता तेल रिलीज झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपला जो घरातला मसाला असतो तो तुमच्या तिखट तुम्हाला लागते त्या हिशोबाने तुम्ही टाका. मी इथे 1 छोटा चमचा टाकलेला आहे आणि तो ह्याच्यामध्ये मिक्स करायचा. आता आपण मसाला टाकला त्याच्यानंतर काय होतं, मसाला खाली असा लागायला लागतो. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. एकदम अशी स्मूथ अशी त्याची पेस्ट व्हायला पाहिजे एवढं पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं. आता मी ह्याच्यामध्ये अर्ध ग्लास, छोटा जे माझं ग्लास आहे ते अर्ध ग्लास पाणी टाकलं आहे आणि ह्याची स्मूथ अशी पेस्ट बनवलेली आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये ह्या पद्धतीने स्मूथ अशी पेस्ट त्याची करायची आहे. स्मूथ पेस्ट झाली की काय होतं, खाली लागायची चान्स कमी असतो. ते बघू शकता पनीर पण फ्राय करून झालेलं आहे. आता गॅसचा फ्लेम हा बंद करायचा. बघा अजिबात खाली लागलं नाही आहे, या पद्धतीने करायचं आहे. त्याच्यानंतर इथं मी मटर पनीर मिक्स जे ग्रेव्हीवालं पॅकेट भेटतं ते घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर येतात, बटर पनीर असतो, पनीर मिक्स असतं, पण हा जो फ्लेवर आहे तो थोडासा मला चांगला वाटतो, मटर पनीर मिक्स. आता ह्या ग्रेव्हीमध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याची स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. इथं बघू शकता व्यवस्थित त्याची पेस्ट करून घ्यायची आहे ह्या पद्धतीने.
इथे मी साधारणतः अर्धा ग्लास एवढं पाणी वापरलं आहे, अर्धा छोटा ग्लास. इथे बघू शकता याप्रमाणे करायचं आहे. आता जो आपला गॅसवर मसाला आहे त्या मसाल्यामध्ये ही सगळी जी ग्रेव्ही आहे ती घालून घ्यायची आणि हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही ग्रेव्ही टाकल्याच्या नंतर काय होतं की लगेच असा जाडसरपणा यायला लागतो. हे बघा, बघू शकता कसली मस्त आपली ही ग्रेव्ही बनून रेडी झालेली आहे. आता ह्यामध्ये काय करायचं, थोडं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. थोडं पाणी ॲड केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये एक छोटा चमचा एवढा गरम मसाला घातलेला आहे. बघू शकता, गरम मसाला घातल्याच्या नंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि समजा अजून आपल्याला पातळ पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता तुम्ही. तुम्हाला ज्याप्रमाणे जाड पाहिजे, पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुमची ही ग्रेव्ही तुम्ही ठेवायची आहे. त्याला चांगलं असं उकळी यायला द्यायची आहे. इथं बघू शकता आपल्या ग्रेव्हीला छान अशी उकळी आलेली आहे. आता ह्यामध्ये काय करायचं, आपण मगाशी जे पनीर फ्राय केलं होतं ते सगळं ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला ह्या पद्धतीने. पनीर ग्रेव्हीमध्ये टाकल्याच्या नंतर लक्षात ठेवायचं की पनीर जास्त ग्रेव्हीमध्ये शिजवत राहायचं नाही. एक नॉर्मल त्याला उकळी आली की गॅसचा फ्लेम आपल्याला बंद करायचा आहे. त्याच्या अगोदर आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी इथं मी घेतली आहे, हातावर थोडीशी अशी चोळून त्याला आतमध्ये घालायचं आहे. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर वरून टाकायची आणि हे सगळं मिश्रण एकदा परतून घ्यायचं. इथं लक्षात ठेवायचं, मी ते मीठ टाकलेलं नाही आहे, कारण आपण जो ग्रेव्हीचा मसाला वापरला त्याच्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं. मी फक्त कांदा भाजताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं. तुमच्या हिशोबाने किंवा तुम्हाला जसं खारट लागतं त्याच्यानुसार तुम्ही मीठ वापरू शकता.
इथं आपल्या पनीरला नॉर्मल उकळी आली, नॉर्मल एक की गॅस आपला बंद करायचा आहे. जास्त असं उकळत बसायचं नाही, नाहीतर आपलं पनीर जे आहे ते एकदम असं वातूड कसं होतं, त्यामुळे त्याला जास्त असं उकळून द्यायचं नाही, कारण ऑलरेडी आपण त्याला नॉर्मल असं रोस्ट केलेलं आहोत तुपामध्ये, त्यामुळे आता काय जास्त शिजवत बसायची गरज नाही आहे. तर इथे बघू शकता आपला मस्तपैकी असा पनीर मसाला रेडी आहे. आत्ताच माझ्या तोंडाला एवढं पाणी सुटलंय. तर तुम्हाला हा पनीर मसाल्याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर.